शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या खुनाच्या प्रयत्नातील फरार आरोपीला गुन्हेशाखा युनिट क्रमांक एक ने तत्काळ अटक केली. तेरा ऑक्टोबर रोजी पंचवटीतील नागचौक परिसरात आरोपीने एका इसमावर धारदार हत्याराने जीवघेणा हल्ला करून पळ काढला होता. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉ. अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे चौदा ऑक्टोबर रोजी भद्रकाली परिसरातून आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी याला सापळा रचून अटक केली. या कामगिरीत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाघमारे, देवरे, विशाल काटे, मरकड, परदेशी, नाझीम पठाण, मुख्तार शेख, संदीप भांड यांनी विशेष सहभाग घेतला.
Team Vision News, Nashik.